नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण एका टिंडा म्हणजे आपल्याला ढेमसा असतं त्याच्या प्लॉटवर आलेलो आहे. पाहू शकता अशा पद्धतीने इकडे मल्चिंग केलेली आहे, बाकीची तिकडे मल्चिंग केलेली नाही आहे, ते तिथं पाहू शकता. म्हणजे मल्चिंग न केल्यामुळे काय असतं, ग्रोथ होत नसते. आणि शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकता आपलं हे मैकूचं आम्ही इथं ढेमसं लागवड केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ढेमसं पिकामध्ये आपल्याला काही गोष्टी या महत्त्वाच्या असतात. बेसल डोस महत्त्वाचा असतो, त्याच्यानंतर मल्चिंग करणं, मल्चिंगने कसं असतं, पाणी नियोजन हे पाणी टिकून राहत असतं आणि मुळांना चांगल्या प्रकारे पाणी मिळत असतं. पण शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी काय करत असतात, वारंवार पाणी सोडल्यामुळे काय होतं, वेलटे बसून जात असतात. तर शेतकरी मित्रांनो, वापसा कंडिशननुसारच आपल्याला पाणी हे नियोजन करायचं आहे. तुम्ही वेलवर्गीय कोणतंही पीक लावलं त्याला जसा वापसा होईल तसंच तुम्ही पाणी वेळोवेळी सोडायचं आहे. तुम्ही दिवसाला 2-1 तास सोडू शकता, एक दिवसाचा गॅप देऊन सोडू शकता. तर शेतकरी जसा वापसा होईल तसं आपल्याला पाणी सोडायचं आहे. आणि एकदा का आपला माल चालू झाला तर मग आपण 3-3 तासांनी जरी पाणी सोडलं, टेम्परेचर वाढलं तर तुम्ही पाणी सोडू शकता, कारण की पाण्यामुळे हा माल लवकर हार्वेस्टिंगला येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, टिंडामध्ये आपल्याला काही गोष्टी महत्त्वाच्या असतात. आता हा टिंडा लागवड झालेला आहे, तर याच्यामध्ये काय असतं किंवा आपण जेव्हा आता हे वेल्ट लांबायला सुरुवात झाली आहे, आता हा टिंडा असतो, या टिंड्याचं एक महत्त्व असतं. तुम्ही जर ह्या स्टेजला आता त्याला 12-61 मायक्रोन्यूट्रनची जर वेळोवेळी ड्रिंचिंग केली तर याचे जेवढे वेल्ट लांबतील तेवढा तुम्हाला माल म्हणजे प्रॉफिट मिळेल. त्याच्यानंतर माल हा हार्वेस्टिंगला जास्त येत जाईल, जेवढे जास्त वेल्ट लांबतील तेवढा जास्त माल हा आपला निघत जाईल. जर तुम्ही आता याला सोडताना जर काटकसर केली, कमी सोडलं किंवा सोडलं नाही, वेल्ट लांबले नाही, एकदाचा माल चालू झाला तर वेल्टा वाढत नाही आणि आपला जो माल येत असतो हा तिथं तिथं तो मालमध्ये ते म्हणजे अन्नद्रव्य सोडत असतो, ते माल तयार होण्यासाठी वापरून जात असतो, त्यासाठी वेल्ट हे लांबत नाही. त्यासाठी तुम्ही काळजीने 12-61 मायक्रोन्यूटनची एक ड्रिंचिंग करायची आहे. 2 किलो मायक्रोन्यूटन 12-61 5 किलो, त्यामुळे तुमचे वेल्ट पूर्ण लांबून गेले तर आपल्याला हार्वेस्टिंगला चांगल्या प्रकारे हा माल येत असतो. आणि आपल्याला जेव्हा आपला आता ढेमसं पिकाला फुल सेटिंग चालू होत असते तर आपल्याला ते सापडे येत असतात, फळमाशीचे ते आपल्या वेळोवेळी लावायचे, ते आपले ट्रॅप लावलेले इथं याला मावा तुडतुडा असतो तो चिपकून जात असतो. त्याच्यानंतर फुल सेटिंगच्या वेळेस आपल्याला कॅल्शियम नायट्रेट एकरी 5 किलो, बोरान 500 ग्रॅम आणि 13-40-13 सोडल्यानंतर पूर्ण प्लॉटमध्ये एकदम छान अशी फुल सेटिंग अशी आपल्याला टिंडा पिकामध्ये, ढेमसं पिकामध्ये पाहायला मिळत असते. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर ढेमसं जास्तीत जास्त चालवायचं असेल तर 05234 या ग्रेडचा आपल्याला वापर करायचा नाहीये. तुम्ही ज्या दिवशी 05234 सोडलं त्या दिवसापासून तुमचे म्हणजे 10 ते 15 दिवसात तुमचा ऑटोमॅटिक प्लॉट हा खराब होऊन जात असतो. तर शेतकरी मित्रांनो, काय असतं असा वेळोवेळी आपल्याला 13-40-13, 12-61 किंवा 13-045 याच खतांचा आपल्याला इथं वापर करायचा आहे. तर तुमची भुराटची जमीन असेल तर तिला फेरसची जास्त आवश्यकता असते, मायक्रोन्यूट्रनची जास्त आवश्यकता असते. अशा पद्धतीने आपल्याला पाणी नियोजन, खत नियोजन, ते ढेमसाचे जेवढे जास्त वेल्ट लांबतील तेवढा जास्त आपल्याला माल मिळेल. एवढीच काळजी घेऊन आपल्याला प्लॉटचं नियोजन करायचं आहे. आणि वेळोवेळी आपल्याला असे इथे कीटकनाशक वापरावं लागत असतात की जेणेकरून मधमाशीला अपाय होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, पॉलिनेशनसाठी मधमाशी खूप महत्त्वाची असते. अशा पद्धतीने आपल्याला या प्लॉटचं ढेमसा पिकाचं, काकडी पिकाचं, टरबूज पिकाचं असं नियोजन करावं लागत असतं. तर शेतकरी मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.